नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर बघा, मी परवा दिवशी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी 5 गाऊन फिटिंग केले ते आणि आज पुन्हा बघा गाऊन आले आहेत. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये बरं जाणं समजलं नाही कसे फिटिंग केले ते, त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. या ठिकाणी बघा, तर मापाला आपल्या बरोबर एक गाऊन पण आला असलं बघा, कारण हे गाऊन सुद्धा मीच फिटिंग केले असतात, तेच मापाला आले आहे. तर याचं माप घेऊन आपण याचा फिटिंग करणार आहोत. हे बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते बघा गाऊन फिटिंग केले ते. आता इथं शोल्डर आहेत ना, ते भरपूर असं मोठं आहे बघा इथं, आणि जी लेडीज आहे ती एकदम पतली आहे, त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला, इथून जॉईंट आहेत ना आपल्या बाईचा, तो इथून मी ही पूर्ण बाई आहे ही काढून टाकणार आहेत. जर तुम्हाला बाई पाहिजे असेल लावायची तर तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, हे शोल्डर आहेत ना इथून कट करायचं आहे, हा इथला सेप उचलायचा बघा अशा पद्धतीने ठेवून इथं आपण परत स्टिच करून घ्यायचं आहे, समजलं. इथून आधी शोल्डर कट करून घ्यायचा, उरलेला हा भाग काढून टाकायचा. ही बाई आहे ती पूर्ण उचलून इथं जॉईंट करायची आहे. आणि लेंथ तुम्हाला कमी पाहिजे असेल तर मग इथून पुढून कट करायची, याच्याने आपलं मुंड्यामध्ये पण कमी पडत नाही आणि काहीच नाही. बघा इथून अशी कट करू शकतो उचलून अशी, आणि इथून कट करून ना इथं जॉईंट करू शकतो बघा, अशा पद्धतीने जोडू शकतो. पण आता हे मी काढून टाकणार आहे, तर तुम्हाला दाखवते मी अगोदर हे आहेत ना पूर्ण. त्या दिवस मी 5 केले ते बघा, आणि आता सुद्धा 3 आले आहेत. माझ्याकडे भरपूर सारे असे गाऊन ना फिटिंगला येत राहतात. हे आपण पूर्ण आहेत ना हे खोलून घेतले बघा, या बाया आहेत ना त्या अशा खोलून घेतल्या आहेत. तर पूर्ण ते आपण खोलून घेऊ, काय एक तुम्हाला दाखवते. चला आता कसं फिटिंग करते ते दाखवते तुम्हाला मी. इथं याची शिलाई किती घेते ते पण तुम्हाला दाखवत सांगते मी. आता बाई आपण हे करून घेतले आहे, उंचीला चेक करून घ्यायचं आहे, उंचीला किती आहे. जर जास्त मोठा असेल तर आपण कट करणार आहोत, आणि 1-2 इंच जर असेल ना तर आपण फोल्ड करणार आहोत. बघा इथं आपण आता कसा फोल्ड केलेला आहे बघा, इथं थोडासा होता 2 इंच तर फोल्ड करून घेतला आहे. तर चेक करणार आपण अगोदर उंची.
व्यवस्थित शोल्डरवरती शोल्डर ठेवायचे म्हणजे आपण समजेल बा। बघा हा सुद्धा गाऊन जास्त मोठा नाही आहे, एकदम थोडाच मोठा आहे, फक्त आपण एकच इंच फोल्ड करायचा आहे। बघा थोडासा काहीतरी मोठा आहे फक्त, म्हणजे आपण थोडासा फोल्ड करून घेणार आहोत। अगोदर असं माप बघून घ्यायचं आहे। स्टिचिंग बघणार आहोत। या ठिकाणी तुम्हाला दाखवतो बघा किती सारे आपण गाऊन फिटिंग केले ते बघा 2-3 दिवसापूर्वी तिथं मी त्याच्यात पूर्ण कतरण उरलेलं आहेत बघा, ब्लाऊज ते गाऊनचं सॉरी ब्लाऊजचं झालं। तर मी बघा 30 रुपयामध्ये कशी शिलाई मारून ते पूर्ण गाऊनला। इथं बघा शोल्डर आहेत ना, आपण जिथं बाई काढलेलं आहे शोल्डरवर तिथं पहिले शिलाई करून घेते मी बघा, व्यवस्थित शिलाई दोन्ही पण साईडने करून घेते अगोदर। आणि नंतर बघा आपल्या इथं आहेत ना बाई ओपन केली तिथं डबल फोल्ड करायचं अर्धा इंच असं, जास्त मोठी पट्टी घ्यायची नाही तर एकदम शॉर्ट होऊन जाईल ते, त्याच्यामुळं इथं बघा अर्धा इंच आपण असं डबल फोल्ड करायचं, अर्धा इंचाची पट्टी आपली तयार झाली पाहिजे। अशा पद्धतीने पूर्ण मुंड्याला आहेत ना आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे। तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर बाई जोडायची असेल तर तुम्ही जोडू शकता कट करून, तिथून पुढचा भाग कट करून टाकायचा आहे। पाठीमागचा जो आपला मुंड्याचा शेप आहेत ना तो जॉईंट करून पुढच्या साईडने फोल्ड करायचा आणि हे करून घ्यायचं। बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे असंच सेम त्याच पद्धतीने सारखं व्यवस्थित एकदम। तर बऱ्याच वेळा मी अंगावरून सुद्धा गाऊनचे माप घेत असते, पण माप घेताना एकाच आपल्याला 32 जर चेस्ट असली ना आपल्याला ना 1 इंच आपण लुजिंग ठेवायचं असं त्याच्यामध्ये, म्हणजे कारण हा गाऊन आहे। आता इथं बघा बाई फिटिंगचं माप टाकलं आहे, त्याच्यामध्ये आपण फक्त अर्धा इंच मी थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे, कारण हा गाऊन आहे। छातीपेक्षा सुद्धा आपल्याला इथं 32 आहे, तर बघा आपलं 34 आला पाहिजे। इथं बघा इथं कमरेपर्यंत मी जसं आपलं ब्लाऊजचा शेप असतो ना सेम त्याच पद्धतीने गोलाकार शिलाई मारून घेते आणि नंतर खालती बघा सरळ शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण पायापर्यंत। याच्याने ना दिसायला पण खूप छान दिसतो गाऊन। इथं बघा आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने इथं तुम्ही मार्किंग पण करून घेऊ शकता। आणि इथं मला सवय आहे त्याच्यामुळे इथं मी अंदाजाने केलं ते बरोबर एकदम परफेक्ट बसतं, कुठे कमी जास्त होत नाही काहीच नाही। आता इथं खिसा आहेत बघा आपला, इथं तिथूनच आपण क्रॉस घ्यायचा आहे। खिसा म्हणजे पॉकेट आहे बघा तिथं साईडला गाऊनला आपल्या।
म्हणजे बरोबर आपल्या कमरेच्या खालती ती पॉकेट आहे तिथूनच आपण बघा राऊंड शेप तिथपर्यंत घ्यायचं आपल्याला पॉकेटपर्यंत. नंतर खालती एकदम सरळ शिलाई, एक्स्ट्राचं कापड आहे ते बघा मी इथं कट करून घेत आहे। शिलाई मार्जिनपासून आपण बघा पुढं 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन कापड ठेवायचं आहे एक्स्ट्राचं, बाकीचं कट करून टाकायचं अशा पद्धतीने। बघा आता खालच्या साईडने जास्तच मोठा असेल तर कट करून टाकायचा, पण हा जास्त मोठा नव्हता बघा इथं फक्त 1 ते 1.5 इंच आपल्याला कमी करायचा होता म्हणून इथं मी फोल्ड करून शिलाई मारून घेतली आहे। नंतर बऱ्याच वेळा जे स्त्रियांची उंची कमी असतात ना तर गाऊन खूप जास्त मोठा जर असला तर मी कट करून टाकते, त्यांना पाहिजे तेवढा ठेवत असते। फक्त 30 रुपयामध्येच कोणत्या पण गाऊनचे मी 30 रुपये घेते। बाई बसवायची असेल किंवा काढून टाकायचे असेल तरी 30च घेते। व्यवस्थित एकदम फिटिंग करून देते। तर भरपूर सारे गाऊन माझ्याकडे फिटिंग करण्यासाठी येत असतात, सांगता पण येणार नाही इतके येतात असते। बघा आता व्यवस्थित आपली शिलाई झालेली आहे। आता जिथं आपले बटणं असतात ना, बऱ्याच वेळा बटन आपण हे करताना घालताना काढताना ते तिथं फाटतं वगैरे ना, तर तिथं पण शिलाई मारून देत असते मी। जी पट्टी आपण जॉईन केलेल्या असतात ना तिथं बघा बटन पट्टी आणि काच पट्टी असते, तिथे डबल शिलाई मारून देते, कारण तिथे एक एक शिलाईच असते। तर अशा पद्धतीने बघा आपला हा गाऊन फिटिंग झालेला आहे। तुम्हाला मी खाली पण ठेवून दाखवणार आहे याचा फायनल लुक कसा दिसतो गाऊनचा। हे बघा मी खाली तुम्हाला आतून दाखवला आहे बघा किती मस्त दिसत आहे बघा, एकदम वन पीस सारखा याचा लुक दिसतो। हा दुसरा गाऊन बघा याला फिटिंग नाही केली, हा बघा कसा दिसतो आणि तो बघा कसा दिसतोय। कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा। व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी। इथं बघा मी परवा दिवशी पण ते हे कट केले होते ना, गाऊन फिटिंग केले ते, सॉरी ते पण दाखवतो तुम्हाला मी। हा मी मोजून बघतो बरोबर व्यवस्थित आला का नाही फिटिंग वगैरे। तर दिवसचे बघा इथं त्या दिवशी पण मी 4-5 गाऊन फिटिंग केले ते दाखवले तुम्हाला इथं। चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।